Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
Happy birthday to you. Happy birthday, dear team. Happy birthday to you. Wish you many, many happy returns of the day.
नमस्कार. परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालय दहिवडी या ठिकाणी बावीस दोन पंधरा या वर्षी या विद्यालयामध्ये संपूर्ण असं माळरान होतं. या माळरानामध्ये जी सी पीच्या सहाय्याने खड्डे काढून या ठिकाणी आम्ही नारळाची एकशे दहा झाडे आणि आंब्याची नव्याण्णव झाडे लावली. आणि त्यावेळेस पाण्याची कमतरता असताना आम्ही जे काय पाणी मुली हात धुण्यासाठी वापरत होते त्या पाण्याचा सदुपयोग करून सायपनच्या साह्यानं आम्ही या झाडांचं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी प्यायला नसताना या ठिकाणी संरक्षण केलं. पहिल्या वर्षी ज्यावेळी कोरोनाचा काळ होता त्यावेळेस या ठिकाणी पूर्ण झाडाला मोहर आला होता आणि त्या मोहरामध्ये जवळजवळ आम्ही शेहेचाळीस हजार रुपयाचे आंबे विकले आणि त्याचा आस्वाद याही विद्यार्थिनींनी घेतला. त्याचप्रमाणे शिक्षक वर्ग व जे काही पाहुणे होते त्यांनाही त्याचा आस्वाद घेता आला. तर अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणावरती ही वृक्ष लागवड करून एक ज्या विद्यालयाचा जो परिसर आहे सुशोभित करण्याच्या दृष्टीनं आम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेला आहे. आज आपण या ठिकाणी या सर्व वृक्षांचा आपण नववा वाढदिवस साजरा करतोय. या वाढदिवस साजरा करत असताना या विद्यालयातील ज्या का ज्या कन्या आहेत त्या सर्व कन्यांनी प्रत्येक वर्गातून एक या पद्धतीनं या ठिकाणी केक आणलेले आहेत ते आणि ते केक इतके सुंदर आहेत की फक्त त्या ठिकाणी त्यामध्ये खताचा उपयोग करून या ठिकाणी आपण केक तयार करून विद्यार्थ्यांनी आणले, त्याचा आपण केक कापून या ठिकाणी झाडांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. जर केक हे पाहिले तर अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची कल्पना करून झाडाच्या आकाराचे के केक आहे त्या ठिकाणी, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या वृक्षांच्या बियाचा उपयोग करून या ठिकाणी काही केक तयार केले आहेत. या ठिकाणी एक वृक्षाचा केक तयार केलेला आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर असं त्याला पानं आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे खतं वापरून त्या ठिकाणी हे वेगवेगळ्या प्रकारचे केक केलेले आहेत. हे केक आम्ही नंतर त्या झाडांनी देणार आहोत आणि त्याच्यामुळे त्या खतामुळं त्या वृक्षांची चांगल्या प्रकारे वाढ होणार आहे. तर हे पाहत असताना प्रामुख्यानं जर आपण केक पाहिले तर वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचा उपयोग केलेला आहे, त्याचप्रमाणे प्र वेगवेगळ्या प्रकारच्या बियांचा उपयोग केला आहे, वेगवेगळ्या प्रकारची खतं या ठिकाणी उपयोगात आणलेली आहेत आणि त्या खताचा उपयोग करून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आकार त्यांना देऊन अतिशय उत्कृष्ट प्रकारे या विद्यार्थिनींनी केक तयार केलेले आहेत. आणि नंतर आपण या सर्व केकची नंतर परीक्षा करून परीक्षण करून आपण या ठिकाणी प्रथम तीन क्रमांक काढणार आहोत आणि ज्याचा उत्कृष्ट केक असेल त्यांना आपण विद्यालयाच्या मार्फत काय या ठिकाणी बक्षीस देणार आहोत. तर अशा प्रकारचा हा अतिशय सर्व विद्यार्थिनीच्या उत्साहात अशा प्रकारचा हा दिवस आज आपण या ठिकाणी साजरा करतोय. कारण हा जो दिवस आहे बावीस फेब्रुवारी, हा दिवस इथून ज्या ज्या विद्यार्थिनी या विद्यालयातून गेलेल्या आहेत त्यांच्या प्रत्येक विद्यार्थिनी स्मरणात हा दिवस राहत असतो. आणि या निमित्तानं या विद्यालयाची आठवण असेल किंवा या विद्यालयाला परत भेट देण्यासाठी अनेक कन्या आमच्या येत असतात आणि त्यामुळं विद्यालयाचा नावलौकिक पूर्ण राज्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
नमस्कार, मी कुमारी शिवांजली जनार्दन गायकवाड, परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालय दहिवडी, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. दोन हजार पंधरा साली नऊ वर्षांपूर्वी आमच्या ज्या वरिष्ठ भगिनी होत्या त्यांनी ही झाडं लावली होती. त्यांनी जी लावलेली झाडं आहेत त्याचा वारसा आज आम्ही पण जपतोय आणि याच्यानंतर पुढच्या पिढीला देखील आम्ही या झाडा झाडांचा वारसा जपायला लावू.
माझं नाव कोमल साहेबराव गज्जलवार, मी आहे नांदेडची. मी जेव्हा कन्या शाळेमध्ये जॉईन होण्यासाठी येत होते तेव्हा मी सा सांगितलं की मी सातारा जिल्ह्यामध्ये माण तालुक्यामध्ये अशी जॉईन होणार आहे. तेव्हा सगळ्यांनी सांगितलं की तो तालुका खूप असा उजाड आहे, ओसाड आहे, झाडं नाहीत, पाणी नाहीत, दुष्काळी परिस्थिती आहे, तुम्ही तिथे कसे टिकणार काय माहिती. आणि जेव्हा मी प्रवास करत होते आणि खरंच येत होते तेव्हा मला असं वाटलं की ते खरंच कसं वेगळाच प्रदेश वाटला, रखरखीत. आणि जेव्हा मी इथे शाळेच्या ग्राउंडकडे पाहिलं, प्रवेश केला, तेव्हा सगळीकडे असं हिरवं हिरवं वाटायला लागलं. मी म्हटलं हा आश्चर्यचकितच होतं मला हे सगळं करणारं, कारण बाहेर जेव्हा आम्ही आलो तेव्हा सगळीकडे झाडं नव्हती, उन्हाळ रखरखीत प्रदेश होता आणि शाळेचा कॅम्पस इतका हिरवगार. खरं हे सुंदर वाटलं पाहायला, आम्हाला उन्हाळा पण कधी जाणवला नाही. आणि खरोखरच आज जी काळाची गरज आहे वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, हे फक्त म्हणून नारे देऊन जमणार नाही, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. हा मोलाचा संदेश मला खरं तर इथं आल्यानंतरच मिळाला.
आज या अ, वृक्षांचा नववा वाढदिवस साजरा करताना आम्हाला खूप आनंद होत आहे. त्याचप्रमाणे अ, या अ, वृक्ष संगोपनामध्ये अ, सिंहाचा वाटा असलेले अरविंद माने सर, पुरुषोत्तम जाधव सर यांनाही आम्ही या निमित्ताने अ, आठवणीत ठेवतो. त्यांनी सांगितलेले जे अ, नियम होते की झाडांची अ, म्हणजे फुलं झाडं पण त्यांनी लावलेली होती की फुलं तोडू नयेत, अ, मोहर नीट जपावा, हे सगळी काळजी आम्ही अ, घेत आहोत. आणि आमच्या मुली सुद्धा अ, दर शनिवारी अ, स्वच्छता करतात, अ, झाडांच्या भोवतीची गवत काढतात आणि अशा प्रकारे आम्ही मार्च एप्रिलमध्ये जे आंबे लागतात त्याचा आस्वाद सर्वजण घेत असतो. शाळेलाही त्याचा फायदा होतो. मुलींनाही वर्षभर सावलीखाली अ, त्यांना खेळायला मिळतं, जेवायला बसायला त्यांना सावली अ, मिळते. धन्यवाद.